नमस्ते, एस पी न्यूज चैनल पे आपका स्वागत है. मैं यासीन शेख, लातूर जिला प्रतिनिधि. गोले में हो रहे हादसे अत्याचार आंदोलन है यहाँ पर, तो हम आपको आंदोलन बताते हैं, चलिए.
व्यवसाय करायला सुरुवात केली की एखादा शेठजी, एखादा सावकार तिथं मस्तपैकी छमा छमा मॉल बांधेल, चौरस्ता तयार होईल. त्यानंतर त्या चौकाची स्थापना करणारा हॉकर्स असेल, पथविक्रेता असेल, त्यांना तो टाटमे कॉमन नजर येणे लगा. म्हणजे मखमलीत एखादा मारतो ना आपण पियन, काय म्हणतो त्याला माहित, तसं वाटतं. मग हळूहळू महापालिकेचा विस्तार होतो, महापालिका नगरपालिका मोठी होत जाते. मग या भांडगुळांना त्या शेडजीचं, त्या सावकाराचं प्रेम उतू व्हायला सुरू होतं आणि त्याला हळूहळू हळूहळू तुम्हाला बुलडोजर लावून त्या चौकातून हाकलून देण्याचं कटकारस्थान सुरू. तसाच प्रकार या गोलाईमध्ये झालाय. स्वातंत्र्य काळापासूनची गोलाई, तिथं मला एक वयस्कर, काय नाव, सलीमबाई, एकाहत्तर वर्षापासून ते गोलाई व्यवसाय करतात. परवा ती गंगूबाई भेटली, ती म्हणली मला एकवीस वर्षापासून मी इथं व्यवसाय करते. बरोबर आहे का गंगूबाई? हात वर कर, का खोटं बोलला मी? इतके वर्ष व्यवसाय करून आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करणारी लोक तुम्हाला का नकोशी झाले हे मला कळत नाही. अरे इथे व्यवसाय करणारे जे छोटे मोठे व्यावसायिक आहेत, खरं खरं सांगा, माईक चल हात वर करून सांगायचं, एक मजली बिल्डिंग कुणाची आहे का? दोन मजली बिल्डिंग कुणाची आहे का? अरे हात वर करून सांग. तुमच्याकडे भाड्या तत्वावर राहणारी घर, बरोबर आहे, भाड्या तत्वावर राहणारी घर, एक छप्पर तिकडून लमकावतंय, एक इकडून लमकावतंय, अशी परिस्थिती तुमची आहे. ही परिस्थिती असून आम्ही आमच्या पोटाचा उदरनिर्वाह करतो, त्याच्यावर तुम्ही बुलडोजर फिरवताय. आम्ही तुमच्या पोटावर येणाऱ्या काळात बुलडोजर नाही फिरवला तर मोठं खाणार.
तुम्हाला लाज वाटली पाहिजे. आमचा यांचा लढा हा प्रॉपर्टीचा नसून पोटाचा आहे, बरोबर आहे? कुणी लाटणं विकतंय, कुणी पैंजण विकतंय, कुणी नाक टोचतंय, कुणी भाजी विकतंय, कुणी केळी विकतंय, कुणी चप्पल विकतंय, बूट विकतंय. म्हणजे छोटी छोटी व्यवसाय. आणि गोलाईत ऐकणाऱ्या माझ्या सर्व व्यावसायिक मोठ्या बंधूंना विनंती आहे, जसा मेल्यानंतर तुमच्यातला आत्मा काढून घेतला जातो ना, तशी अवस्था या गोलाईची होईल. हातीमबाई खरं बोलले. अरे यांच्यावरच आधारित तुमच्या व्यवसायात ना, मग तुमचाही आवाज याच्यामध्ये बुलंद झाला पाहिजे, आम्हालाही तुमची साथ मिळाली पाहिजे, तरच या गोरगरिबाच्या पोटाचं काहीतरी भलं होईल. कुणाच्या सांगण्यावरून बऱ्याच लोकांची हलकट निवेदन या महापौरकडे गेलेले, कारण म्हणे तर त्यांचा श्वास गुदमरतोय. अरे ऑक्सिजनचं सिलेंडर लाव की, त्यांचा श्वास कसा गुदमरतोय आम्ही बघू की. परंतु एका विशिष्ट वर्गाला, मी म्हणलं ना ताकाला जाऊन गाडगं लपवत नाही, माहीत खरं खरं बोलणार आहे. हे बी आमच्या कडूचे चांगले येतं का? लगे गाडी घेऊन इकडं तिकडं असं तसं पळू लागते, म्हणून तुमच्या आमच्यावर पोटावर लाथा मारली गेली बरं का, हे पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पण ह्यांच्या टोपीच्या खांद्यावर बुलडोझरची धमकी देऊन सगळ्यांच्या पोटावर लात का मारताय? अरे तुमचा श्वास जर एवढाच गुदमरत असेल, तुम्ही जर नट्टापट्टा करून फोर व्हीलर थ्री व्हीलर मध्ये येत असाल तर आता आमची मागणी वेगळी आहे. इथं तिथं लपून छपून आम्हाला धंदा करायचा नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. तुम्ही एक काम करा म्हणलं आम्ही महापालिकेला, काय चुकलं? हनुमान चौकापासून अण्णा भाटे भाऊ साठे चौकापर्यंत तुम्ही फोर व्हीलर थ्री व्हीलर रोखू शकता ना? तुम्ही त्या नट्टे पट्टेवाल्यांना जागा पार्किंगला दिलेली आहे ना, तर त्यांना तिथे राहू द्या ना. मी म्हणलं मागच बोललो मी, मलाही बरं वाटेल मुंबईतल्या बाजारपेठेत कधी फिरलंय का?
पुण्याला फिरले का? हैदराबादला फिरलेत का? जिथं जिथं बाजारपेठ आहे तिथं तिथं त्यांनी नो व्हेकल झोन तयार केले. फोर व्हीलर, थ्री व्हीलर तिथं अलाव नाही, अजिबात नाही. छोट्या छोट्या माणसांना रोजगार पुरवण्यासाठी आमंत्रित केलं जातं, या व्यवसाय करा म्हणून. आणि हे पहिले हलकट महानगरपालिका बघितली ज्याने बुलडोजर लावून गोरगरिबांच्या पोटावर लात मारण्याचं काम. एक प्रेमपत्र दाखवायला लागले हे हलकट. कोणतं? कोर्टाचं, माननीय हायकोर्टाचं. बरोबर गेले का? हायकोर्टाचं एक प्रेमपत्र दाखवून काय म्हणाले माहितीये का? हे हायकोर्टाचं लेटर आहे, इथून प्रतिबंध करण्यात आलेलं आहे. मान्य आहे, मान्य आहे ना? पण त्याच कोर्टाने आदेश दिलेले आहे की जोपर्यंत या व्यावसायिकांचं पुनर्वसन होत नाही तोपर्यंत तुम्ही हात हे त्यांना लावू शकत नाही. हे तुम्ही काल करताय. बरोबर जी. आता जरा पक्ष पक्षावर जरा बोललो तर मी थोडं वेगळंच वाटत. मी कोणत्या राजकीय पक्षाचा सदस्य नाही. माय ह्या मी ह्या मामा.